दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
रायगडच्या पालकमंत्री पदाचा तिढा अद्याप काही सुटला नाही. शिवसेना शिंदे गटाचे नेते आणि मंत्री भरतशेठ गोगावले हे पालकमंत्री पदावर ठाम आहेत. तसेच मंत्री अदिती तटकरे यांना देखील रायगड जिल्ह्याचे पालकमंत्री पद आपल्यालाच मिळणार असल्याचा विश्वास आहे. मात्र याबाबत अद्याप निर्णय झाला नाही. अशातच केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांनी नवीन तोडगा सांगितला आहे. रायगडचे पालकमंत्री पद रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाला द्यावे अशी मागणी रामदास आठवले यांनी केली आहे. भरतशेठ गोगावले हे पहिले मंत्रिपदासाठी आग्रही होते, आता ते पालकमंत्री पदासाठी आग्रही आहेत असे रामदास आठवले म्हणाले आहेत. केंद्रीय सामाजिक आणि न्याय मंत्री रामदास आठवले हे रायगड जिल्ह्याच्या दौऱ्यावर आहेत. माणगाव तालुक्यातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तंत्रशास्त्र विद्यापीठाला त्यांनी चवदार तळ्यावर जाण्याआधी भेट दिली. यावेळी त्यांनी पालकमंत्री पदाबाबत भाष्य केलं. रायगडचं पालकमंत्री पद हे आमच्याच आरपीआय पक्षाला मिळावं अशी आशा व्यक्त केली आहे. रायगड जिल्ह्याच्या पालकमंत्री पदावरून गेल्या अनेक दिवसांपासून वाद सुरू आहेत. तर एकीकडे सुनील तटकरे यांचा रायगडच्या पालकमंत्री पदावरून मंत्री अदिती तटकरे यांना हे पद मिळण्यासाठी आग्रह सुरू असल्यामुळे हा वाद सुरू आहे. मात्र आता हा वाद सुटत नसेल तर हे पालकमंत्री पद आम्हाला मिळावं अशी मिश्किल प्रतिक्रिया त्यांनी यावेळी दिली आहे.
मला असं वाटतं की आता या पालकमंत्रीच्या पदावरून राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना जी एकनाथ शिंदेची आहे त्याच्यामध्ये वाद सुरू आहे आणि भरत गोगावले सेठ जे आहे ते सुद्धा मंत्री आहे. त्यांचा आग्रह आहे की ते अगोदर मंत्रिपदासाठी आग्रह होते, त्यांना ते मंत्रिपद मिळालेलं आहे, पण आता पालकमंत्रीपद मिळावं त्यांचा आग्रह आहे. आधी आदिती तटकरे जी या यापूर्वी इथल्या पालकमंत्री होत्या आणि या ठिकाणी सुनील तटकरे जे आहे त्यांचा आग्रह असा आहे की राष्ट्रवादी काँग्रेसला काही इतर ठिकाणी आम्हाला पालकमंत्रीपद मिळालेलं नाही आहे, त्यामुळे ते पालकमंत्रीपद आम्हाला मिळायला हरकत नाही आहे, अशा पद्धतीची त्यांची भूमिका आहे. तर हा वाद लवकरात लवकर माननीय मुख्यमंत्री जी मिटवतील अशी मला अपेक्षा आहे. आणि जर हा वाद मिटत नसेल तर एक जे मंत्रिपद राहिलेलं आहे ते मंत्रिपद आरपीआयला द्यावं आणि आरपीआयला हे पालकमंत्रीपद द्यावं अशी माझी मागणी राहील.
lokshakti live news bureau, Raigad.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.